नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, सकाळी पत्नीच्या ओठावर चुंबन घेण्याचे पाच फायदे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे नंबर एक, पत्नीचा राग पन्नास टक्के कमी होतो. नंबर दोन, नात्यात गोडवा वाढतो. नंबर तीन, हृदयाचे ठोके एकमेकांशी जुळू लागतात. नंबर चार, झोप गोड आणि शांत होते. आणि नंबर पाच, ते स्वतः सकाळी उठून आपल्याला लवकर चाय पाणी देते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, ती स्त्री स्वतः तुम्हाला सेक्स करायला सांगेल, फक्त या दोन गोष्टी करा. या प्रश्नाचे उत्तर आहे स्पर्श. महिलांच्या शरीराचे अनेक संवेदनशील भाग असतात, जसे की त्यांचे ओठ, मान, कान आणि स्तन आणि योनी. या भागांना स्पर्श करणे किंवा चुंबन घेणे महिलांसाठी खूप आनंददायी ठरू शकतो.